सिडको MIDC आगीत घेतला दुसरा बळी. MIDC परिसरातील तिरुमला ऑइल मिलला दिनांक 1 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजताचे सुमारास अचानकपणे आग लागली होती. यामध्ये 5 जण गंभीर झाले होते. यातील कोत्तावार यांच्या एका मुलाचा 5 डिसेंबर रोजी मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या दुसऱ्याही मुलाचा उपचारादरम्यान हैदराबाद येथील खाजगी रुग्णालयामध्ये 6 डिसेंबर रोजी मृत्यू झाला आहे. अशा प्रकारे या आगी प्रकरणामध्ये अद्याप 2 जणांचा बळी मृत्यू झालेला आहे. MIDC परिसरातील तिरुमला ऑइल मिलला आग लागून मिल मालक भास्कर कोत्तावार, त्यांची मुले हर्षद कोत्तावार, विनोद कोत्तावार तसंच सुनील बंडेवार आणि सुधाकर बंडेवार हे 5 जण गंभीर भाजलेले होते. यामधील भास्कर कोत्तावार यांचा मुलगा हर्षदचा उपचारादरम्यान हैदराबाद येथील रुग्णालयात 5 डिसेंबर रोजी मृत्यू झाला, तर 6 डिसेंबर रोजी दुसरा मुलगा विनोद कोत्तावार यांचाही मृत्यू झाल्याची माहिती ग्रामीण पोलीस ठाण्याच्या वतीनं पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर यांनी दिली आहे. आग एवढी मोठी होती की मोठ्या प्रमाणात आर्थिक हानी झाली, त्यासोबतच 2 जीवांचा बळीसुद्धा गेल्यानं सिडको आणि परिसरामध्ये तसंच व्यापारी बांधवामध्ये हळहळ व्यक्त केली जाते आहे. संबंधितावर या ठिकाणी शोकाकुल वातावरणात दोन्ही बंधूंवर नांदेड इथं अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत.